हे लहान लहान लेकरं शिक्षणाकडे वळवा लागल. आमच्या प्रगतीचा मार्ग आता शिक्षण आहे. काय आहे?
शिक्षण.
शिक्षण. त्यासाठी शिकावं लागल. जसं गाडगे बाबा कीर्तनात सांगायचे, अर्धपोटी राहा पण मुलाबाळांना शाळा शिकवा.
शिकवा.
मग लोक विचारे गाडगे बाबाले, बाबा तुम्ही तर म्हणता शिका, पोरायले शिकवा, मग कुठपर्यंत शिकवायचं? तर गाडगे बाबा सांगायचे, शिकवायचं असेल आणि शिकायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरासारखे शिका.
क्या बात.
ज्या बाबासाहेबाच्या डिग्र्या जर वाचतो म्हटलं का नाही भाऊ, तर एक ग्लास पाणी प्या लागते.
हो.
एवढे शिकले बाबासाहेब, अभ्यास केला जन्मभर आणि संविधान दिलं. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाचा संघर्ष करून, ज्याच्यात तीनशे पंच्याण्णव कलम आहेत, बारा परिशिष्ट आहे. आज मी जे बोलत आहे, आपण जे ऐकत आहे, घटनेतलं आर्टिकल थर्टीन फंडामेंटल राईट, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचं स्वातंत्र्य देणारं देशाचं संविधान ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं, ती ताकद दिली बाबासाहेब आंबेडकरांनी की दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दूध आंबा भाजी आले,
गुरुभूत वाघिणीचे
लाचारी गरिबीला
तुझा दूर पाविले, समाजाला घडविले.
कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, धिक्कार गुलामीला
बुद्धाचं निवविले, समाजाला घडविले, समाजाला घडविले.
गुलामीत असणाऱ्या गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. हजारो वर्षाच्या गुलामीत असणाऱ्या लोकांना ज्यांनी नग जगण्याची नवी संजीवनी दिली, त्या महामानवाचं नाव आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे दोन महापुरुष असे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर. बाई चालली का तू? तुला माझ्यावर भरोसा नाही का?
येते जी येते.
ते म्हणत असन ह्या महाराज वाढवूनच राहिला, चालूच देऊ ना मी थोडा थोडा वेळ अजून घेऊन चालते ना तुम्हाला. तुम्ही तर रातभर न उठा रे.
हो.
हे तुम्हा मायबापाचं प्रेम आहे, परंतु टायमाचंही भान ठेवणं आवश्यक आहे.
हम्म.
कारण आपला आहे कीर्तन प्रबोधनाचा कार्यक्रम, हा काही ऑर्केस्ट्रा नाही, तमाशा नाही, हे काही नाटक नाही.
हम्म.
म्हणून माझी प्रार्थना राहील मंडळाले, सगळं आयोजन दर्जेदार आहे, सगळं काही बरोबर आहे, पण उद्या जो कार्यक्रम तुमच्या गावात आहे तिथं तरी टायमाचं भान,
ठेवा.
आणि पाहुणे लेट येत असेल तर येऊ द्या ना, तुम्ही कार्यक्रम चालू करून टाका, मग म्हणतात ते घ्या ना, म्हणजे त्याचं नावच आहे पाहून ये.
हो. हो हो बरोबर.
हा, म्हणजे चालू झालं का पाहून,
ये.
त्याचं नाव आहे पाहून ये. हा, याच्यानं का होते, कार्यक्रम करणाऱ्याचाही उत्साह लंबा होते आणि ऐकणाऱ्याचाही उत्साह लंबा होते. तारतम्य नाही ज्ञानी में तो ज्ञान डुबेगा पानी में. म्हणून मर्यादा प्रत्येक गोष्टीले हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हो.
आणि कीर्तनही त्यासाठीच आहे. वास्तविक कीर्तन म्हणजे काय, कीर्तनाचा अर्थ काय, तर कीर म्हणजे वाईट आणि तन म्हणजे गवत.
हो. हो.
वाईट विचाराचं वापरलेलं गवत कापणे त्याचं नाव त्याच्यासाठी कीर्तन.
कीर्तन.
आणि तुमच्या गावाला जास्त सांगायची गरज नाही, तुमचं ता तारसा बुजुर्ग गाव खरंच सुंदर गाव आहे, धार्मिक लोक आहे, वैचारिक लोक आहे, परिवर्तनवादी लोक आहे.
हम्म.
मला आता मगाशी आमच्या ओबीसी कृती समितीचे काहीतरी सरनेम होतं, सर भेटले, गेले का ते कृती समितीचे आपले, ते बा मांग आहे, टाळी वाजून द्या एक वेळा. माझा कार्यक्रम गोंडपिपरीमध्ये ओबीसी कृती समितीनं घेतला होता
हो.
आणि मी बारा वर्षाचा होतो तेव्हा माझा कार्यक्रम गोंडपिपरी जैन घेतला. ते मगाशी मला गाडीत भेटले. गणपतीच्या निमित्तानं आमचं कीर्तन झालं होतं. हा, कदमवार, संगमवार, चांग सगळेच वार आहेत नाही इकडं, चांगलं आहे.
हम्म. हो हो.
तशी इकडला भाग मोठा सुंदर आहे, चांगले लोक आहे, धार्मिक लोक आहे, एकमेकाले सहकार्य करणारे लोक आहे.
हम्म.
हे गावही त्याच पद्धतीचं आहे, व्यसनमुक्त गाव आहे, दारूबंदी आहे गावात, दारूच्या थेंबाली हात ना लावत गावचे लोक.
हो, शंभर टक्के. नाही हो, वासे नाही घेत का?
जमत काही काही बाया म्हणत असतील तुले का मालूम होय,
हम्म.
तू राहून पाहिजे इथं दोन चार दिवस, मग पाय पेणाऱ्याचा करण.
हो हो. हम्म.
कारण आमचे लोक या व्यसनानं लंबे झाले.
हो.
तुम्ही पाहा, हे गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन समाजाचा आदर्श घेण्यासारखा आहे.
हो.
मोठमोठाले उद्योगपती आहे, पैसेवाले लोक आहेत. आता मगाशी एक साहेब आले होते, दीडशे एकर शेती आहे गोंडपिपरीच्या समोर तुमची.
हो.
सरदार, हा असरदार होते,
हो. हो हो.
हे गुजराती, सिंधी, मारवाडी, जैन, सिंधी लोकांचा आदर्श घेण्यासारखा आहे. मोठमोठाले उद्योगपती आहे, पैसेवाले लोक आहे, पण सिंधी, गुजराती, मारवाडी, जैन समाजाचे लोक कधी दारू पिऊन रस्त्यावर पडलेले दिसत नाही.
नाही.
हे आपलंच बियाणं जास्त गडबड करते पंच्याऐंशी टक्क्यातलं. छटाकभर पेतीन पावभर अंगात आणते की पचास ग्रॅम मारू तो रस्ता भूल जाए, सौ ग्रॅम मारू तो नाली में गिर जाए, पूरी शीशी मारू तो
लात खाजे बेवडा लात खाजे, पुरी शिशी मारू तो लात खाजे बेवडा लात खाजे.
आपलं कीर्तन आहे सावधान करण्यासाठी. जसं शुभमंगल सावधान, इलेक्ट्रिकच्या डीपीवर लिहून राहते सावधान, एक मुंडक आणि दोन हाड.
सावधान. हम्म. हो.
म्हणजे तुला का त्याच्यात जर काड्या जर केल्या तर तुही ग तसं आपलं कीर्तन आहे सावधान करण्यासाठी.
तशी.
मी मावशी माझ्याजवळचं काही मांडत नाही, मी मांडतो हे साधू संत महापुरुषाचा विचार. माझ्या कार्यक्रमाचा उद्देश आहे तुकडोजी महाराजाची ग्रामगीता घराघरापर्यंत पोहोचावी, गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे.
हम्म.
कारण हा जो संतांना विचार मांडला हा विचार तेव्हाही सत्य होता, हा विचार आजही सत्य आहे, हा विचार उद्याही सत्यच राहणार आहे.
सत्य नाही.
सत्य कधी बदलत सत्य कधी लपत.
नाही. नाही.
कोयला छुपकर भी खाओगे तो मुंह काला होकर रहेगा, और पाप कहीं पे भी करो एक दिन ओपन होके ही रहेगा.
हो.
सत्य कधी लपत.
नाही.
जसं एक पोरग होतं, ए बाबू लक्ष दे पिंट्या, एक पोरग होतं आणि ते कधी तोतडं होतं, तोतडं, आणि तोतडं असल्यामुळे त्याचं लग्न काही जमे नाही.
हम्म. अच्छा. हो.
त्यानं खूप पोरी पाहिल्या लग्नासाठी, पण हा पोरगी पाहिले जाईन, ह्या पोरगा बैठकीत बोलला का याची सोयरीकच तुटे, कोणतं लेखाचं तोतडं होतंय, लग्न काही जमलं नाही.
हम्म. हो हो. हम्म.
त्याच्या घरचे लोक टेन्शन मध्ये आले.
हो.
एक दिवस त्याच्या वडिलांनी त्याला जवळ घेतलं आणि त्याला समजून सांगितलं, म्हणे पाय बापू तू तोतडा आहे हे साऱ्या समाजात माहीत झालाय म्हणे लोकायले, आणि त्याच्यामुळे म्हणे बापू तुला कोणी पोरगी द्यायला तयार नाही म्हणे, आणि आता तुझं लग्न होईल असं मला काही वाटत नाही म्हणे, पण त्यासाठी एका पोरीचा निरोप आलाय म्हणे, आणि ते पोरगी आपल्याला रविवार दिवशी पाहायला जायची आहे म्हणे, पण लक्षात ठेवतो म्हणे, हे पोरगी जर तुझ्या हातून गेली
दीपू. हो. हो हो. हम्म. हो ना. अच्छा. बर. हो.
तर समजाचं म्हणे तुले कुवारच मरा लागते,
हो हो.
मग काही गॅरंटी नाही म्हणे, म्हणून सारं काही करतो म्हणे, पोरगी हातची नको जाऊ देजो म्हणे, आणि तुला जर असं वाटते म्हणे पोरगी हातची नाही जाऊन तेव्हा लग्न व्हावं, ते एकच काम करायचं म्हणे, आता पोरगी पाहायला जाताना म्हणे प्लॅनिंग न जायचं म्हणे, प्लॅनिंग नियोजन करून, प्लॅनिंग एकच आहे म्हणे, पोरगी पाहायला गेल्यानंतर बैठकीत तुनं म्हणे फक्त मटमट पाहायचं म्हणे, पण बोलायचं नाही म्हणे एकही शब्द.
हम्म. हम्म. हो, नियोजन करून जाऊ म्हणतो. हो हो.
कहू तर तू बोलला तर सोयरीक तुटते म्हणे, म्हणून बोलायचं.
हम्म. कसं तुटते? नाही.
पोरग म्हणे बाबा तुम्ही तुम्ही जसं म्हणाल तसंच करीन जी म्हणे.
हो.
ठरल्याप्रमाणे रविवार दिवशी लोक पोरगी पाहायला गेली, बसली बैठक.
अच्छा. बर.
त्या बैठकीमध्ये त्या पोरीनं सर्वात पहिले सर्वासाठी गरम गरम पोहे आणले, पोहे.
हो.
तुमच्या इकडे देत असेल ना?
हम्म. देते ना ते?
हा,
देते देते. नाही.
त्या पोरीने सर्वात पहिले सर्वासाठी गरम गरम पोहे आणले, सर्व लोकांना पोहे दिले.
हा.
आता पोराकडले लोक घरूनच ठरवून गेले होते का बाबू का मटमट पाहायचं पण बोलायचं म्हणे.
हम्म. नाही.
पोरवाले मस्त पोहे खात जाईन, पोरीवाल्याकडे असे मटमट पाहत जाय.
हो.
पोरवाले मटमट पाय तर पोरीवाली यायच्याकडे टक टक पाय.
हम्म.
हे पाय मटमट, हे पाय टक टक, आणि खाय मस्त सट सट.
हो. तर बोलले कोणीच नाही.
पण बोले नाही कोणी.
हो.
मग सगळ्याचे पोहे गे दाबून झाले आणि पोहे गे खाऊन झाल्यानंतर मग त्या पोरीनं सर्वासाठी गरम गरम चहा आणला. चहा सर्व लोकांनी चहा दिला.
अच्छा. बरं.
आणि त्याच बैठकीत एका कोणत्यात ते पोरग बसलं होतं ज्याचं लग्न करायचं होतं, त्याच्याकडे पोरगी चहाचा कप घेऊन गेली.
हम्म. हो.
आणि त्या पोराले चहाचा कप द्यायला गेली तर गंमत अशी झाली, तो जो चहाचा जो कप होता तो होता लोकल.
हम्म. हा.
लोकल म्हणजे आपल्या इकडं केसावर फुगे नाही भेटत काय,
हो हो.
तसे केसावर कप भेटते आणि त्याच्यातलाच तो कप असल लो क्वालिटीचा.
हो हो. हो, लो क्वालिटीचा.
आणि त्या कपाची दांडी होती टिचकून.
हा.
ते पोरगी त्या पोराले चहाचा कप द्यायला गेली तर चहाच्या कपाची दांडी पोरीच्या हातात
हम्म.
आणि चहाचा कप
पोराच्या हातात.
पोराच्या हातात. त्याच्यात ते पोरग घाबरलं.
हा.
घाबरल्यामुळे तो जो गरम गरम चहा होता तो पोराच्या मांडीवरच सांडला.
हम्म.
आणि मावशी चहा होता गरम.
हो.
जसा पोराच्या मांडीवर चहा सांडला तसा पोरगा बोंबलूनच उठला, म्हणे गलम हाय गलम हाय गलम हाय गलम हाय.
हम्म.
या जसा म्हणे गलम हाय गलम हाय, तशी ते पोरगी याले म्हणे ओले गलम हाय तर फुतू फुतू पेन म्हणे तू.
हा.
दोन्ही हँडशेट सारखेच निघाले. तुम्ही सत्याले किती दाबा आणि तुम्ही सत्य किती लपवा, सत्य लपत सत्यमेव जयते.
नाही.
तुकडोजी महाराज म्हणतात, जर या जीवनाचं कल्याण करायचं असेल तर का करा, तो जो सत्याविन शब्द न बोले सहज
हम्म. जो सत्याविन शब्द न बोले,
सहज ही कोणासी मित्रा कर मैत्री त्यासी.
मित्रा कर मैत्री त्यासी, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी.
आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुले अठराव्या शतकात बोलले, सत्य न्याय नीती हाची
मानवाचा धर्म, सत्य न्याय नीती हाची मानवाचा धर्म,
बाकीचे अधर्म ज्योती म्हणे, बाकीचे अधर्म ज्योती म्हणे.
ज्योती माने सत्य न्याय नीती हाची मानवाचा धर्म. हो.
सत्य न्याय नीती हाची मानवाचा धर्म.
हा हा हे लिखाण आहे महात्मा ज्योतिराव फुलेंचं. महात्मा ज्योतिराव फुले म्हणजे कोण? अरे आज जे शिवजयंती तुम्ही आम्ही साजरी करून राहिलो, या जगात सर्वात पहिले जर कोणी जर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जर साजरी जर केली असेल तर त्यांचं नाव होतं महात्मा ज्योतिराव. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ज्यांनी सर्वात पहिले शोधून काढली त्यांचं नाव
महात्मा ज्योतिबा फुले.
महात्मा ज्योतिराव छत्रपती शिवाजी महाराजावर सर्वात पहिला पोवाडा ज्यांनी लिहिला त्यांचं नाव आहे महात्मा ज्योतिराव टाळी वाजून द्या एक वेळा महात्मा फुलेंच्या नावानं.
फुले. फुले.
आणि म्हणून हे महात्मा फुले तुम्ही आम्ही समजून घेतले पाहिजे. साहेब, महात्मा फुलेंचं वार्षिक उत्पन्न होतं बारा लाख रुपये त्या काळी.
हो, त्या काळी
अठराव्या शतकात झाले भाऊ महात्मा फुले. कोण्या शतकात बाबू?
अठराव्या शतकात.
त्या काळचे बारा लाख म्हणजे आताचे बारा कोटी रुपये आहे.
हो, जास्तच आहे.
जास्त आहे पण कमी नाही.
हो.
कॉन्ट्रॅक्टर होते महात्मा फुले. तर मग एवढा पैसा कमावणारे महात्मा फुले, जेव्हा महात्मा फुलेंच्या उजव्या हाताला लकवा मारला, ज्याला अर्धांग वायू म्हणतात, महात्मा फुलेंच्या उजव्या हाताला लकवा मारला तर महात्मा ज्योतिराव फुलेंना आपल्या जीवनातलं शेवटचं पुस्तक डाव्या हातानं पूर्ण लिहून काढलं. पुस्तकाचं नाव सत्याचा शोध.
हो.
ते जगले तुमच्या आमच्यासाठी. आता शिवरायांच्या जयंतीचे कार्यक्रम गावागावात होऊन राहिले आणि शिवरायांची जयंती साजरी करत असताना अनेक मंडळींच्या पत्रिकेवर मी एक शब्द पाहतो, शिवाजी महाराजाच्या समोर लावलेला शब्द असतो कुळवाडी भूषण.
हम्म. हो.
कोणता शब्द?
कुळवाडी भूषण.
कुळवाडी भूषण.
भूषण.
हा कुळवाडी भूषण शब्द सर्वात पहिले जर कोणी जर प्रयोग जर केला असेल तर त्यांचं नाव आहे महात्मा ज्योतिराव
फुले.
ज्या महात्मा फुलेंनी सत्य मांडलं की विद्ये विना मती गेली, मती विना गती गेली,
विद्येविना मती गेली, मती विना गती गेली,
गती विना वित्त गेली, वित्त विना शूद्र.
वित्त विना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका विद्येने केले, एवढे अनर्थ कवितेने केले.
म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा विचार देणारे बाबासाहेब आंबेडकर. आमचे लेकरं शिकले पाहिजे, शिकाल तर टिकाल. आता हे लहान लहान लेकरं कीर्तनात बसलेले आहे, हे शिक्षण युगातले लेकरं आहे, हुशार लेकरं आहे. नाही तर हा यायचा झोपाचा टायमिंग आहे, पण तरी लेकरं आज कीर्तन ऐकत आहे. बरं, हुशार लेकरं आहे इकडल्या भागात.
हो.
काही विचारा तुम्ही यायले उत्तर बरोबर सांगते. सांगा रे बरोबर. एका डोळ्याने एक किलोमीटर दिसते तर दोन डोळ्याने किती किलोमीटर दिसन बाबू? दोन किलोमीटर. ठीक आहे, गाडगे बाबाचं कीर्तनात तू नाही, तू नाही, त्यानं सांगितलं. ये ये वर ये. आओ बच्चों तुम्हें सिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
चप्पल काढून घे फक्त खाली. ये बाबू, ये ना, असा जवळच आहे. चेहऱ्याहून आपलीच पार्टी दिसते, प्युअर कोरडवाहू. एखादा माईक आहे का दादा? हॅलो, साऊंड सिस्टीम फारच गजब आहे, क्या बात है. इकडे ये ना. आहे याच गावचा आहे का हा? हा
हो, ह्याच गावात शाळा शिकत आहे.
चांगला आहे. काय प्रसन्नता आहे जी याच्या चेहऱ्यावर. याचा चेहरा पाहून मला नाटकातलं गाणं आठवलं की सजनी तुझा हसिरा चेहरा स्पर्शून गेला
गेला मनाला सजनी तुझा हसरा चेहरा स्पर्शून गेला मनाला.
गंध हा प्रीतीचा दरवळे अंबरी,
गंध प्रीतीचा दरवळ अंबरी समजून घेना मनाला. सजनी तुझा हसरा चेहरा स्पर्शून गेला मनाला. सजनी तुझा हसरा चेहरा स्पर्शून गेला मनाला.
क्या बात है. तुझं नाव काय? हा, तुझं नाव, हा ते सवारून घे पहिले का. बरं, हे खिशात काही आहे का बाबू?
नाही नाही.
तुझं नाव?
मंथन.
मंथन, क्या बात आहे, किती सुंदर नाव आहे.
बापरे. हो ना.
याच्या आईवडिलाला धन्यवाद देतो, सुंदर नाव आहे मंथन. असे नाव पाहिजे, नाही तर आम्ही काही काही गावात जातो कीर्तन आले, काही काही पोट्याचे नाव पाहा, पिंट्या
हो.
नाव आहे पिंटी.
हम्म.
काही काही छत्तीस छत्तीस वर्षाचे बोकड आहे पण अजून बाल्या.
हो हो.
आमच्या नागपुरात पस्तीस वर्षाची घोडी पण चिंकी
हा हा चिंकी.
नाव पोरीचे पल, मोठी झाल्यावर दाखवतील झलक.
हम्म. हो.
नाव तर चांगले ठेवा.
हम्म.
याचं नाव कसं सुंदर आहे मंथन.
मंथन.
आज आलेल्या सर्व माय माऊल्यांना विनंती करीन, आता लेकरांचे नाव घेऊन जरा चांगले ठेवत जा काकू. काहून ते नाव घेऊन ठेवाले की नाही बाया जाते बाया. तुमच्या इकडे कोण जाते नाव ठेवायला?
बाया.
बाया जाते नाव ठेवाले. बरं जाते तर जाते नाव ठेवाले, घरून गहू घेऊन जाते वाटीत गहू, म्हणून तसे सोंडे जन्माले येते.
हो हो.
गव्हातून निघणार काय?
हो ना.
नावा नावा ताकद आहे. आता येता येता का नाही मी बल्लार बल्लार बल्लारशामध्ये थांबलो चहा घ्याले.
हम्म.
का गाणं लावलं होतं की त्या हॉटेलवाल्यानं की जिस जिसने तेरा नाम लिया तू हो लिया उसके साथ.
साईनाथ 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 तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ.
पण नावात ताकद. तसं हे गजबच आहे मंथन. तू तर आगळं वेगळंच पीस आहे बाबू. तेरी झलक वल्ली. तुझ्या पप्पाचं नाव काय?
दीपक.
हा वा.
दीपक.
क्या बात है.
आणि मम्मीचं
सुलोचना.
आडनाव काय बाबू तुझं?
पोतराजे.
हा
पोतराजे.
पोतराजे. वा वा, चांगला आहे. पोतराजे म्हणजे आपल्याच पार्टीतला आहे, पंच्याऐंशी टक्क्यातला.
हो.
आपल्या लोकांचे आडनाव ओळखूच येते ना.
हम्म.
जसं फरकडे आहेत, सातारे आहेत, वट्टे आहेत, आपलीच पार्टी आहे पंच्याऐंशी टक्क्यातली.
हम्म.
तसं तुमच्या इकडं वार सरनेम जास्त आहे नाही? इकडल्या भागात मी कार्यक्रमाला फिरतो तो आणि तसे आडनाव चांगले आहेत. नाही तर मागं माझा चिमूर मध्ये कार्यक्रम झाला, कीर्तन झाल्यावर आमचं एका जणाच्या घरी जेवण होतं.
हो. हो. हम्म.
ते ते मंडळातले पोरं कसे असे मंडळातले पोरं आमच्या स्टेजजवळ आले, म्हणे महाराज कीर्तन संपलं चालन म्हणे आता जेवाले. म्हटलं जायचं कुठं आहे? तर म्हणे डुकरीन बाईच्या घरी जेवण आहे म्हणे. माही तर अर्धी इच्छा सोडली त्यातली.
हो हो.
म्हणलं माझी तब्येत बरी नाही जी, म्हणलं कडू कडू वाटते, तोंड कडू कडू वाटते. म्हणलं मी नाही जेवत, म्हणलं हे बाकीच्या घेऊन जा म्हणलं तुम्ही त्याच्या घरी जेवायले. मग हे गेले सगळे जेवाले, मी गाडीत झोपलो.
हम्म.
तर ते डुकरीन काकू गाडीत बोलवाले आली म्हणे, म्हणे महाराज चलांजी म्हणे जेवायले.
हो. हो हो.
म्हणलं काकू तब्येत बरी नाही. अजी नाही की म्हणे तब्येतीचं सोडा म्हणे, पण आता आमच्या गावात का रोज रोज येणार आहे का म्हणे तुम्ही, आता एवढा स्वयंपाक केला म्हणे तुमच्यासाठी, दोन घासच खाजा म्हणे, आता गरीब बाई आहो म्हणे, पण माझी इच्छा आहे म्हणे तुमचे कार्यक्रम मोबाईलवर ऐकतो म्हणे आम्ही. मग मी म्हणलं बा जाऊ द्या, हे आपलेच विचाराचे दिसते, जेवण करून घ्या.
हो.
गेलो का जेवण करायला मी त्याच्या घरी, बसली पंगत आमची, पंगत बसली ते बाई अशा गोष्टी सांगे आम्हाला का काही पाहायचं काम नाही, ते जेवूच ना ते, म्हणजे घास असा केला का ते गोष्टीच काढे पंगत, काही ना काही प्रश्न विचार म्हणजे विचार.
हम्म. हो. हम्म. हा हा. हो. हम्म.
म्हणलं बा आता हे आपल्याला अर्ध्या पोटानं उपाशी ठेवल्याशिवाय काय राहत नाही.
हो.
आता मग मी नावाचा तुषार सूर्यवंशी, मग मी ते उलट चालू केलं. म्हणलं काकू का खरंच जोरदार व्यवस्था आहे जी म्हणलं तुमच्या घरी, आणि बरं झालं म्हणलं तुम्ही आल्या म्हणलं बोलवायला, नाही तर आज उपाशी राहा लागलं असतं म्हणलं, इच्छा राहून गेली असती म्हणलं, का स्वयंपाक बनलाय जी म्हणलं तुमच्या घरी, का त्रास घेतला जी म्हणलं तुम्ही, का भाजी बनवता जी म्हणलं सुपर तुम्ही, भाजी गिजी तुम्हीच केली असेल म्हणलं.
हो.
तर ते बाई मला म्हणे नाही जी म्हणे भाजी केली मी नाही केली म्हणे, आमच्या वेटाळ्यातल्या बाया चांगल्या आहे म्हणे, मोहल्ला चांगला आहे म्हणे, त्या सहकार्य करते म्हणे.
हो.
आता तुम्ही पाच दहा जण आहेत म्हणे, म्हणून बाया आल्या होत्या म्हणे आजूबाजूच्या वेटाळ्यातल्या स्वयंपाकासाठी. तर मग म्हणलं भाजी केली कोण?
हम्म.
तर म्हणे कोलीन बाई आली होती म्हणे. म्हणलं कळी तर केली असेल तुम्ही, कळी लांडगीन बाई होती ना म्हणते.
हम्म.
अजी म्हणलं मग पोळ्या कोणा लाटल्या?
हम्म.
वांढरी होती. आपल्या इकडं कशी पद्धत आहे, डॉक्टर असन तर त्याच्या पत्नीले का नाही डॉक्टरीन म्हणते, आहे का नाही तुमच्या इकडे आहे का तशी?
हम्म. हो.
मास्तर असन तर मास्तरीन, वकील असन तर वकिलीन.
मास्तरीन, वकिलीन.
आता आडनावाचे तसेच करते लोक, सरपंच असन तर सरपंच म्हणते का नाही?
हो.
हो म्हणते. तसं पप्पा असन तर पप्पी. पप्पा नाही तर आई शब्दात ताकद आहे की तडप त्या उन्हात अन रख रख त्या रानात,
राहिली राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडी दिला उपवास, ओल मातीतून चालताना फुलविले काटचे फास.
माझी मायचा सागर दिला तिने जीवनाकार.
या आई शब्दात ताकद आहे. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है.
ओ माँ, ओ माँ, ओ माँ, मेरी माँ.
थांबा हे थांबा, हे गाणी गिणी नंतरही म्हणता येईल, पहिले याचा निकाल लावू द्या मला. आता बाबू तुझा लय वेळ घेतला मी, माफ कर. आमचं कसं आहे, एखादा विषय चालू झाला का मग आमचं त्याच्यावरच चालू होऊन जाते. अं, तू कोण्या गावचा बाबू?
दिगोरी. दिगोरी.
दिघोरी. म्हणजे ह्या तारशाचा नाही का तू? दिघोरीहून आला, क्या बात आहे.
हो.
मग ह्या तारशातले गेले कुठं? चांगला आहे, तुला धन्यवाद देतो बेटा. कोण्या वर्गात शिकते तू?
चौथी.
चौथी. शिक्षण चालू आहे का बंद आहे?
चालू.
चालू आहे. मग शिक्षण घेऊन मोठं झाल्यावर तुला काय बनायचं आहे? हा, का बनशील? स्वप्न माणसानं चांगले मोठे पाहायचे. असं मोठं झाल्यावर तू काय बनशील?
डॉक्टर.
डॉक्टर बनशील. वा वा, चांगलं. असं बिंदास बोल. डॉक्टर डॉक्टर बनशील ना?
हो.
हा, बनतेस तू. मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर सांग. एका डोळ्याने एक किलोमीटर दिसते तर दोन डोळ्यानं किती किलोमीटर दिसेल बाबू?
दोन.
बस, या सत्कार. डॉक्टर साहेब चप्पल बरोबर घे जा. टाळी वाजून द्या एक वेळा पोतराजे भाऊसाठी आणि त्याचं पुस्तक वापस द्या. हे बघा, तुला दोघांनी दोन पुस्तक खिशात ठेवून दे बाबू. हा, एक तुला गाडगे बाबाचं कीर्तनाचं पुस्तक दिलं, अखेरचं कीर्तन आहे गाडगे बाबाचं, आणि एक दिलं संस्कार प्रदीप तुकडोजी महाराजाच्या भजनाचं पुस्तक. आणि तू खिशात ठेवून दे बाबू. ह्या आजूबाजूच्या नजरा मला काही बरोबर दिसून नाही राहिल्या. ते गरीबाच्या जमिनीवर असेच तर अतिक्रमण करते मोठे लोक, घरकुलाचे पैसे दाबते मनातले लोक.
हा, तू इकडं पाय बाबू पोतराजे, तुनं जे उत्तर दिलं, तुनं जे उत्तर दिलं ते उत्तर थोडस चुकलं, हलकस चुकलं, पण तरी मी तुझा सत्कार का बरं केला?
हो, हलकसं.
त्याचं कारण आहे बेटा, तू चुकला पण घाबरला आणि चुकत कोण नाही काकू, जो चुकत नाही तो माणूसच नाही.
नाही. हो.
संघर्षमय जीवनात अपयश यशाची पहिली पायरी आहे. हे लेकरं चुकतील तेव्हाच तर शिकतील, म्हणून याचा सत्कार केला.
हो ना.
चौथीतलं पोरग आहे पण कमी डेअरिंग आहे. आणि मी त्या पाया काढून लागलो पोतराजे,
हम्म.
त्या पाया काढून लागलो त्याचंही कारण सांगतो.
हम्म.
त्या पाया याच्यासाठी लागलो मी एवढ्या लोकात पाया लागून तुला एकच विनंती केली मी, का तू डॉक्टर तर जरूर बनजो,
हो.
फक्त डोळ्याचा नको बनजो, नाही तर अर्धा तालुका भोकना केल्याशिवाय नाही सोडत जे आहे. पोरं काय कमी कलाकार आहे. या कोवळ्या कड्या माझे लपले ज्योतिबा शिवाजी,
लपले ज्योतिबा शिवाजी, लपले ज्योतिबा शिवाजी.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.